ए, लाल खुर्च्या साइड में लगा दो, राहू दे ते ते मध्ये मध्ये तीन खुर्च्या लावू आपण. हा खुदा सर, आइए सर.
डालता नहीं बाद में कोई मतलब नहीं.
<laughs>
फोटो डालता होगा तो
झाला झाला.
फोटो डालता होगा तो नहीं बोले.
अच्छा, तुम सीनियर और जूनियर का मैच है. बोले एक बार टास्क करेंगे सब, टास्क करेंगे. पीछे आओ इधर, आइए भाई पीछे.
हम्म. या सगळे उभं राहा. हा,
मालवटकर.
जा कुदाळ सर. हां हां, राईट. हे गेस्ट.
बैट पे जा रहा है उसके उसके बैट पे जा रहा है ना, उसके सामने जगह है. नेट के ऊपर से डालना, वहाँ जगह है, वहाँ डाल बॉल. बैट पे जा रहा है ना उसके. हाँ.
राशिद आजा.
ओके.
शेख बाले, जावेद भाई आणि आमचे मित्र रविकिरण वाघमारे आणि उपस्थित सर्व, मी सर्वप्रथम शब्दसुमनांनी आमच्या लकी स्पोर्टिंग क्लबच्या वतीनं मनपूर्वक स्वागत करतो. आणि सर्वप्रथम आजचे मंचावरचे जे काही प्रमुख अतिथी आहेत, ज्यांचा वाढदिवस आपण या ठिकाणी आजच्या या स्पर्धेच्या निमित्ताने इथं साजरा करतो आहोत, अशा आदरणीय अब्दुल हफीज अब्दुल रहमान साहेबांचं
राईट. हां हो.
त्यांचं स्वागत करावं. धन्यवाद मॅडम.
आ जाओ अरे भैया, अरे भैया, अरे भैया, हे निवडीचे स्वागत म्हणून लावा तुम्ही. अरे घे.
मुलींच्या या संघामध्ये ज्या मुली सहभागी आहेत.
केदार काळेकरची मुलगी.
प्रदेश काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस माजी नगराध्यक्ष माननीय श्री अब्दुल हाफिज अब्दुल रहमान साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं या ठिकाणी आपण खुल्या बॅट बॉलमिंटन स्पर्धेचं आयोजन केलेलं होतं आणि या स्पर्धेचं आयोजन लकी स्पोर्टिंग क्लब आमचे आदरणीय जब्बारभाई व त्यांचे सर्व या ठिकाणी आपल्याला जे बॅडमिंटन शिकवतात यांच्या वतीनं करण्यात आलं होतं. आदरणीय अब्दुल हाफिज अब्दुल रहमान साहेब यांचा वाढदिवस प्रत्येक वर्षी त्यांना वाटतं की हार, तुरे, शाल, होर्डिंग बोर्ड अशा गो- गोष्टीवर विनाकारण खर्च करण्यापेक्षा आपण समाज उपयोगी उपक्रम राबवून आपण वाढदिवस साजरा केला पाहिजे. आणि म्हणून प्रत्येक वाढदिवसाच्या निमित्तानं शालेय विद्यार्थ्यांना शालेय साहित्य असतील, ग- गरजू लोकांना वेगवेगळ्या मदती असतील, विद्यार्थ्यांसाठी, खेळाडूंसाठी अशा विविध स्पर्धेचं आयोजन करून ते आपला वाढदिवस साजरा करीत असतात. आणि त्यानिमित्तानं या ठिकाणी आपण या स्पर्धा आयोजित केल्या होत्या आणि त्या स्पर्धेच्या माध्यमातून अनेक चांगल्या या ठिकाणी टीम होत्या. त्यांनी या ठिकाणी आपला जे कौशल्य आहे ते दाखवलं. खूप छान या ठिकाणी खेळलात. मी.
हेच फोटो.
क्रिकेट असू द्या, बॅडमिंटन असू द्या, हे सामने आपल्याकडे या नेहमी वसमत शहरामध्ये होतात आणि विद्यार्थी त्याच्यामध्ये भाग घेतात. नाही तो दुसऱ्या तालुक्यामध्ये जर बघितलं तर इथला एवढा जे आपल्याकडं माहोल आहे क्रीडेचा दुसऱ्या तालुक्यामध्ये नाही. आणि आता ह्या सगळा सत्यानाश यांनी बी केलेला आहे आपला सर्वांचा, आहे की नाही? हा, म्हणजे सगळे नवीन पिढी याच्यामध्ये लागलेली आहे. सरांनी आता सांगितलं तर माझी एकच विनंती राहील की येणाऱ्या काळामध्ये आपले हे वसमत शहरामध्ये किंवा तालुक्यामध्ये हे सर्व खेळ चालू राहिले पाहिजे. पुन्हा एकदा मी सर्वांना माझ्या इकडून आभार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपतो. जय हिंद, जय भारत.
सगळे सट्टेपट्टेच आहेत इथून तिथून सगळे सारखे आहेत. त्यानं सकाळी कार्यक्रम केला आशेगावला. राईट. ये आए तुम जियो हजार. राईट. हो, बोलू क्लिअर.